नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफीचा निर्णय झालेला आहे. या शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी मिळणार, कारण की आपण पाहिलं तर प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून बेमुदत अन्नत्याग उपोषणाला त्यांनी स्थगिती दिलेली आहे आणि सरकारने त्यांना कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे. आता कर्जमाफी कोण्या कोण्या शेतकऱ्यांची होणार, कोण्या कोण्या बँकेतील शेतकऱ्यांची होणार, याचबरोबर किती लाखांपर्यंत होणार, कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, या सगळ्या प्रश्नात हे सगळे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचं अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलनाला उपोषणाला सुरुवात केली होती आणि अखेर काल त्यांनी अन्नत्याग उपोषण सुरू सोडलेलं आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून एक पत्र यांच्या माध्यमातून एक पत्र देण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये कर्जमाफीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भातलं सरसकट अपडेट पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या. त्यामुळे याच कालखंडामध्ये तिसरी कर्जमाफीची योजना सरकार चालू करणं भरपूर अवघड आहे. परंतु दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. त्यामुळे तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या मधल्या वर्षातलं असेल तर तुमचं कर्ज तीन लाखांपर्यंत सरसकट माफ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न पडतो की दादा आमचं या बँकेचं कर्ज आहे, आमचं त्या बँकेचं कर्ज आहे, आमचं कर्ज माफ होईल का? तर त्या शेतकऱ्यांना मी प्रश्नाची उत्तरं देऊ इच्छितो. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सरकार फक्त क्रॉप लोन माफ करत असतं. तुम्ही शेती शेती पिकावरती शेतीसाठी घेतलेलं कर्ज किंवा तुम्ही सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज हे सर्व कर्ज तुमचं माफ करत असतं, ना की तुमचं क्रॉप लोन माफ करत असतं किंवा पाईपलाईनवरचं कर्ज माफ करत असतं. फक्त क्रॉप लोन तुमचं माफ करत असतं, शेतीवरती सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज सरकार माफ करत असतं. ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, H D F C Bank, I C I C I Bank, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था या सगळ्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात आणि या सगळ्या बँकांचं कर्ज सरकार शेतकऱ्यांचं माफ करत असतं. हे पहिल्यापासूनच चालत आलेलं आहे आणि इथून पुढे आता जर सरकारने आता कर्जमाफीचा फक्त निर्णय बाकी आहे, कर्जमाफी संपूर्ण कन्फर्म झालेला आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भातले एक नवीन अपडेट शेतकऱ्यांसाठी मी घेऊन आलेलो आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर बरेच सारे शेतकरी आता आम्हाला कमेंट्स करून म्हणतील की दादा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस याच कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज काही राहिलेलं असेल तर ते माफ होणार का? तर याही प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये याच्या अगोदर दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार सतरा रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतात त्यांच्या असताना त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेची घोषणा झाली आणि त्या योजनेच्या माध्यमातून दीड लाखांपर्यंत सरसकट कर्ज माफ झालं आणि एकूण चौतीस हजार कोटीची कर्जमाफी झाली. यानंतर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेची घोषणा झाली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं दोन किंवा दोन दीड किंवा दोन लाखांपर्यंतचं कर्ज या वेगवेगळ्या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून बसलं, परंतु त्याच योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये अद्यापही सरकारकडे बाकी आहेत. ते पैसे सरकारकडे कर्जमाफीचे शेतकऱ्यांचे थकीत आहेत. म्हणजे त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी योजनेमध्ये नाव आलं, यादीमध्ये नाव आलं, त्यांना सरकारनं सांगितलं की तुम्ही आधार प्रमाणीकरण करा, म्हणजे केवायसी करा. त्या शेतकऱ्यांनी केवायसी केली, केवायसी केल्यानंतर त्यांना एक पावती निघाली, पावतीवर अमाऊंट ऍड करून आली की बाबा एवढी एवढी अमाऊंट तुमच्या कर्ज खात्यामध्ये ट्रान्सफर होईल आणि अमाऊंट तुमच्या कर्ज खात्यावर ट्रान्सफर झाल्यावर तुमची कर्जमाफी होईल, अशा पद्धतीने पद्धतीने त्या पावतीमध्ये सांगण्यात आलं. परंतु ती पावती निघाली, परंतु शासनाच्या माध्यमातून जे काही ते कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कर्ज खात्यामध्ये यायचे होते बँकेला, तर ते शासनाच्या माध्यमातून आले नाही आणि अजूनही ते पैसे तसेच आहेत. म्हणजे ते ते पैसे आले नाही म्हणजे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. मग अशा प्रकारच्या आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अशा प्रकारचे साडेसहा लाख शेतकरी आहेत. या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये असे थकीत शेतकरी असे थकीत सरकारकडे कर्जमाफीचे बाकी आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपये बाकी आहेत आणि प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे जे काही पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान सरकारने जाहीर केलं होतं ते तीनशे चौसष्ट कोटी रुपये आहेत. आणि अशा दोन्ही कर्जमाफीचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडातला विचार केला तर जवळपास आठ हजार कोटी रुपयाचा आकडा जातो आणि हे आठ हजार कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. आणि हे जर आठ हजार कोटी रुपये सरकारने मागलचे थकीत जर दिले तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय मिळतो, परंतु विषय राहतो दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या कर्जमाफीचा शेतकऱ्यांचा. आणि या या कर्जमाफीचा आपण जर विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आमचं जर सरकार परत आलं तर आम्ही कर्जमाफी देऊ त्यामुळे सरकार सरकार आता परत निवडून आलं. त्यानंतर त्यामुळे विविध शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून आंदोलनं सुरू झाली, उपोषणं सुरू झाली. परंतु हे पहिलं आंदोलन उपोषण बच्चूभाऊ कडूंचं होतं, ते सरकारला घाम फोडणारं होतं आणि या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांच्या माध्यमातून, शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून पाठिंबा देण्यात आला. त्यामुळे सरकार घाबरलं आणि शिष्टमंडळ भेटीला पाठवलं किंवा भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आपण जर पाहायला गेलं तर चंद्रशेखर बावनकुळे भेटीला आले. यांच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडूंना शब्द दिला, आम्ही कर्जमाफीचं जे काय आहे ते वचन शेतकऱ्यांचं पूर्ण करणार आहे, परंतु आम्हाला काही वेळ पाहिजे कर्जमाफी करण्याकरिता. त्यामुळे त्या कर आम्ही समिती गठीत केलेली आहे आणि त्या समितीच्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूंना सुद्धा घेतलेला आहे. म्हणजे त्यांनी त्या त्याच्यामध्ये काही बदल करावे किंवा शेतकऱ्यांच्या हिताचं काहीतरी त्या कर्जमाफी योजनेमध्ये ऍड करावं, त्यासाठी त्यांना बच्चूभाऊ कडूंना त्या समितीमध्ये घेतलेला आहे. आणि समितीला जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी पाहिजे आणि समितीच्या माध्यमातून समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा डाटा सरकारला दिला जाईल आणि नंतर कर्जमाफी संदर्भात योग्य तो सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय घेण्यात घेण्यात येईल असं बावनकुळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचे तीन लाखांपर्यंत, जसं की मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, त्यामुळे कर्जमाफी संदर्भातलं एक स्पष्ट आहे की तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु तुम्हाला कर्जमाफी योजनेअंतर्गत जर पात्र व्हायचं असेल तर फक्त एकच काम करायचं आहे. आता विविध बँकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना सांगितलं जात आहे किंवा विविध बँकेच्या माध्यमातून गावागावामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी त्या कर्जाच्या थकीत कर्जाच्या याद्या घेऊन तुम्ही येत आहे, बँकेचे अधिकारी येत आहेत, गावामध्ये येत आहेत आणि ते सांगत आहेत की कर्ज रिन्यू करा. आणि तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं आणि जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत अपात्र होणार, शंभर टक्के होणार. कारण की फक्त ही कर्जमाफी सरकार जे देतं ती फक्त थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतं आणि जे शेतकरी रेग्युलर होतील त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त थकीत शेतकरी म्हणून राहावं लागेल. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाहीये आणि कोण्याच पद्धतीचा लाभ मिळणार नाही. शेवटी तुमच्या हातामध्ये आहे तुम्हाला कर्जमाफी मिळून घ्यायची का नाही घ्यायची. त्यामुळे मित्रांनो कर्जमाफीचं संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अखेर कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक झालेलं आहे. कर्जमाफीचा आता निर्णय लवकरच होणार आहे आणि थोड्याफार प्रक्रिया राहिल्या त्या लवकरच पूर्ण होतील. तर मित्रांनो या माहितीचं मी तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.